दिल्लीवाले महाराष्ट्राची मजा पाहत आहेत. दिल्लीवाल्यांना महाराष्ट्राच्या नेत्यांना अपमानित करण्याचा छंद जडलेला आहे गेल्या काही वर्षापासून. म्हणजे मला गंमत वाटते, हे जे लोक आहेत सगळे मिंदे गटाचे असतील, दुसऱ्या गटाचे आता असतील, त्यांना आपल्या नेत्यांकडे, या मातीतल्या नेत्यांकडे जाणं येणं फार अडचणीचं वाटत होतं. आम्हाला वेळ देत नाहीत, आमचं ऐकलं जात नाही. मग आता तुम्ही दिल्लीत का फेऱ्या मारता? महाराष्ट्राची लीडरशिप दिल्लीमध्ये कधीपासून गेली? जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा दिल्लीचं हायकमांड इथे आदेश द्यायचा, आम्ही टीका करायचो. मग आता काय बदल झाला? खाते वाटपापासून निधी वाटपापर्यंत, विस्तारापासून अशा अनेक गोष्टीपर्यंत इकडल्या एकेकाळच्या स्वाभिमानी नेत्यांना दिल्लीमध्ये पायधूळ झाडावी लागते आणि त्यांच्या नेत्यांच्या हिरवळीवर जाऊन बसावं लागतं. हे एक आश्चर्य आहे आणि हे अभिमानाने ते स्वीकारतायत हसत हसत. पण इथे आम्हाला मातोश्रीवरती भेट मिळाली नाही, आम्हाला पवारसाहेब भेटले नाहीत, आमचं ऐकून घेत नाहीत, हे अशी आपण कारणं गेल्या काही दिवसामध्ये ऐकतोय. आता काय, शपथ घेऊन दहा दिवस होत आले तरी राष्ट्रवादीतल्या फुटलेल्या गटाला अजून खाती मिळालेली नाही आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी शपथ घेऊन एक वर्ष झालं तरी त्यांच्या इतर लोकांनी जे कोट शिवले त्या कोटची साईज बदलली, याच्या शरीराची साईज बदलली, तरी विस्ताराची परवानगी मिळत नाही. असा यांचा हा सगळा महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, हिंदुत्व वगैरे वगैरे असं एका कचऱ्याच्या पेटीत त्यांनी टाकून ठेवलं आहे डब्यात.
असं म्हटलं जातं की राष्ट्रवादी काँग्रेस काही खात्यांसाठी आग्रही आहे आणि ती खाती भाजप आणि एकनाथ शिंदे गटाकडनं दिली जात नाहीये. काय वाटतं, कारण अर्थ
माझी अशी माहिती आहे की ज्या खात्यांचा आग्रह अजित पवार आणि त्यांचा गट त्यांचा गट आग्रह धरून बसला आहे त्या खात्यांसंदर्भात त्यांना दिल्लीची कमिटमेंट आहे, म्हणजे त्यांच्या नवीन बॉस कमिटमेंट आहे. आता ही कमिटमेंट पूर्ण होते की नाही आपण पाहू. ज्या खात्याची मागणी झालेली आहे, गृहनिर्माण असेल, ग्रामविकास असेल, अर्थखाता असेल, साम समाज कल्याण असेल, या खात्याची कमिटमेंट आहे त्यांना, ही माझी माहिती आहे.
अर्थवर सुद्धा अडून राहिला.
अर्थ अर्थ खात्यावर
नाही, अजित पवारांना अर्थखातं सांभाळण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे हे मात्र नक्की. माझं अजित पवारांशी काय व्यक्तिगत टीका टिप्पणी करण्याचं कारण नाही, पण एक नेते म्हणून त्यांना या महाराष्ट्राचं अर्थ खातं सांभाळण्याचा आणि आपापल्या लोकांना निधी वाटपातून गब्बर करण्याचा पूर्ण अनुभव आहे. त्याच्यामुळे कदाचित मिंदे गटाच्या लोकांच्या पोटात भीतीचा गोळा उठला असेल, कारण ह्याच लोकांनी अजित पवारांवर टीका करून निधी वाटपासंदर्भात शिवसेना सोडलेली आहे. आता त्यात अजित पवारांकडे तुम्हाला कागद घेऊन जावे लागेल निधी वाटपाचे.
तर मंत्रिमंडळाचा विस्तार जो आता पावसाळ्यानंतर होणार अशी चर्चा आणि अनेकांचा हिरमोड देखील होणार आहे यामध्ये. जसं तुम्ही सांगितलं की अनेकांनी तोड देखील शिवलेले होते.
अहो ते तर आहेच ना. बघा, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल की नाही ही शंका आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार करणं या घडीला म्हणजे दोन्ही गटातील असंतोषाचा भडका उडणं आहे. अजित पवार यांच्या गटातले जे मंत्री झालेले आहेत हे सगळे वजनदार नेते आहेत. त्यातील अनेकांनी गृहमंत्रीपद सांभाळलेलं आहे, उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्याच तोलामोलाची खाती द्यावी लागते. पण दुसऱ्या बाजूला शिंदे गटातले, मिंदे गटातले लोक आहेत, ते किरकोळीतले आहेत, त्यांना चणे कुरमुऱ्यावरती भागवलं जाईल. त्यांची खाती पहा ना तुम्ही, तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे आता परत विस्तार करणं म्हणजे नवीन असंतोषाला आमंत्रण देण्यासारखं आहे.
विधान परिषदेचे आमदार अभिजित वंजारी म्हणतात की मला विरोधी पक्ष नेते पद द्या. त्यांनी आपल्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा अशा प्रकारचं पत्र दिलंय. अडचण होईल परत विरोधी पक्ष नेते पदासंदर्भात?
मला असं वाटत नाही एकत्र बसून निर्णय घेऊ. महाविकास आघाडीमध्ये अशा कोणत्याही प्रकारच्या अडचणीच्या मुद्द्यांवर आम्ही एकत्र बसतो, एकत्र चर्चा करतो आणि निर्णय घेतो. ठीक आहे.
अजित दादांना ज्या पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये स्थान होतं, ज्या पद्धतीने त्यांना इज्जत होती, मात्र या ठिकाणी त्यांना तसं स्थान मिळणार का, तसं वजन राहणार का?
नाही तर मी कसं काय सांगू, काही लोकांना गुलामी आवडते, गुलामाला गुलाम असण्याची जाणीव करून देणं गरजेचं असतं, पण काही लोक स्वतःच गुलामी पत्करतात, आपल्या गळ्यात गुलामीचा पट्टा घालून घेतात, त्याला नाईलाज आहे, त्याच्यावरती आम्ही बोलणं योग्य नाही. मी काय व्यक्तिगत कोणावरती हे बोलत नाही आहे, पण आमचे लोक असतील, राष्ट्रवादीचे लोक असतील, यांनी एका विशिष्ट कारणामुळे पक्ष सोडलेले आहेत. राष्ट्रवादीचे अनेक आमदार किंवा जे नेते आहेत त्यांचे साखर कारखाने, त्यांच्या बँका, त्यांच्या सूतगिरण्या, त्यांचे दूध उत्पादक संघ, त्यांचे इतर काही घोटाळे, घडा घडामोडी याच्यातून बचाव करण्यासाठी हे लोक आज अजित पवारांबरोबर भाजपच्या गोटात शिरले, हे स्पष्ट आहे. अनेकांचे कारखाने अडचणीत आहेत, त्यांना पैसे हवे. अनेकांच्या बँका डुबलेल्या आहेत, बँकांच्या चौकशा लागलेल्या आहेत, त्या त्यांना थांबवायच्या आहेत. आता हसन मुश्रीफांचं काय होणार, ईडी काय करणार, याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. चला, धन्यवाद.
तर अब्दुल सत्तारांचं मंत्रिपद जाणार, अब्दुल सत्तारांचं मंत्रिपद जाणार, कारण त्यांनी.
अब्दुल सत्तार.
आप बताइए,
सर सर कैबिनेट एक्सपांड को लेकर अजित दादा दिल्ली के दौरे कर.
कैबिनेट एक्सपांड होना मुझे मुश्किल लग रहा है. महाराष्ट्र के डिप्यूटी सी एम अजित पवार, मुझे लगता नहीं, और उनके साथ कोई प्रफुल्ल पटेल जी उनके नेता, वो दिल्ली में कल से बैठे हैं. एक तो एक्सपांशन नहीं हो रहा है और जो नौ मंत्रियों ने शपथ ली है उनको अपने मनपसंद विभाग नहीं मिल रहे. अब उनका हाईकमांड दिल्ली में है, पहले हाईकमांड महाराष्ट्र में था, अब बार बार उनको दिल्ली में जाकर मुजरा करना पड़ता है सबको, चाहे शिंदे मिंदे हो या चाहे अजित दादा हो, सबको दिल्ली में जाकर अब मुजरा करना पड़ता है. लेकिन ये उनकी मजबूरी है. अब कैबिनेट का एक्सपेंशन करना यानी नए सिरे से एक सिरदर्द को बुलाना जैसा है ये, क्योंकि जब एक्सपांशन होगा तो दोनों गुटों में बहुत बड़ा संतोष होगा. ये सरकार, अजित दादा का गुट, नौ लोगों ने शपथ लिया, दस दिन हो गए, अब तक विभाग का बंटवारा नहीं हुआ है. उसका मतलब आप समझ लीजिए पार्टी में और उनके ग्रुप में कितना संतोष है और हमेशा रहेगा.